डोंबिवलीत गणेशोत्सवानिमित्त भक्तांची बुकिंग केलेल्या गणेश मूर्ती नेण्यासाठी लगबग आनंदी कला केंद्रावर होती. सोमवारी रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत काहींनी गणेश मूर्ती घरी नेल्या, परंतु काही मूर्तींचं रंगकाम अर्धवट स्थितीत होते. याबाबत विचारणा करणाऱ्या ग्राहकांना मंगळवारी संध्याकाळपर्यंत रंगकाम करून मूर्ती देतो असं आनंदी कला केंद्राचा संचालक प्रफुल्ल तांबडे विनवत होते. यावर काही ग्राहकांसोबत तांबडे यांचा वाद होत होता. अल्पावधीत एवढ्या मूर्ती रंगवून देणं अशक्य असल्याची जाणीव झाल्यानं तांबडे यांनी रात्री 11 वाजता परागंदा झाले. मातीची 1 फुटाची मूर्ती 1111 रुपये तर 2 फुटाची मूर्ती 6000 रुपयांऐवजी 4500 अशी जाहिरात तांबडे यांनी केली होती. किमतीत सूट मिळेल या आशेनं अनेकांनी त्यांच्याकडे मूर्तीचं बुकिंग केलं होतं. मूर्ती घडवण्यासाठी पेणवरून कारागीर आणले होते. त्यांचं मानधन तांबडे यांनी थकवल्याची चर्चा आहे. सोमवारी संध्याकाळी मूर्ती घ्यायला आलो त्यावेळी तांबडे हे चिंतेत होते. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. ग्राहक त्यांच्याशी वाद घालत असल्यानं ते घाबरले होते असं काही ग्राहकांनी सांगितलंय. आनंदी कला केंद्राच्या संचालकानं पलायन केल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरताच बुकिंग केलेल्या ग्राहकांनी केंद्राकडे धाव घेतली. त्यामुळे केंद्रावर गोंधळ उडाला. काही ग्राहकांनी तयार केलेल्या मूर्ती उचलून ते घरी अथवा मंडपात घेऊन गेले. हाताला लागेल ती गणेश मूर्ती घेऊन अनेक जण घरी निघून गेले. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.